त्यांना पण हौस नाही फिटली. शेवटी लग्न झालं, वाईट सवयी लागू लागल्या, मग लागला बिअर बारच्या बाटलीचा नाद, त्यांना पण हौस नाही फिटली. शेवटी मुलं बाला झाली, अति शहाण्या झाला, आई वडिलांना वेडा वाकडा बोलू लागला, मग पैसे कमी पडू लागले, मग प्यायला लागला देशी दारूची बाटली, त्यांना पण हौस नाही फिटली. आणि ऐका, हा देह शेवटी आजारी पडला. आजारी पडल्यानंतर हा देह दवाखान्यामध्ये गेला आणि दवाखान्यामध्ये गेल्यानंतर लावली सलाईनची बाटली, त्यांना पण हौस नाही फिटली. ऐका गड्या ऐका, शेवटी या देहातून प्राण ठेवला आणि त्याच्यावरती ओतली रॉकेलची बाटली. रॉकेलच्या बाटलीनं या देहाचा नाश केला. आपल्याच माणसाने आपल्याला जाळलं. ऐका, आयुष्यभर म्हणत राहिला सगळं माझं. अरे मेल्यानंतर कुणी येत नाही, सगळे नातेवाईक पुत्र आणि पत्नी अग्नि देईपर्यंत येतील. एकदा का या देहातून प्राण निघून गेला ना गड्या, आणि आपल्याला अग्नी दिल्या ना, कोण नाही थांबत बसत नाही, कोण बघत नाही. मग ऐका गड्या ऐका, माणसासारखं राहायचं माणसाला कळालं पाहिजे, माणसासारखं खायचं माणसाला कळालं पाहिजे, कारण आपलीच माणसं आपल्याला जाळतात. माणसासारखं राहा रे माणसा तुला कधी कळणार, माणसासारखं राहा रे माणसा तुला कधी. म्हणून ऐका, आपलीच माणसं आपल्याला जाळतात. मग काय करायचं? देवाचं नामस्मरण करायचं, देवाची भक्ती करायची. माझ्या मामांची ताकद एवढी मोठी, ताकद एवढी मोठी, बघायची तुम्हाला ताकद? ऐकायची का? अय बसलेले, ऐकायची का मामांची ताकद? मी म्हणते तेच तुम्ही माझ्या पाठीमागं म्हणायचं, मी म्हणते तेच तुम्ही माझ्या पाठीमागं म्हणायचं. बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बोला बोला बाळू मामाच्या नावानं. ऐका गड्या ऐका, मी काय म्हंटल तुम्हाला? मी म्हणते तेच माझ्या पाठीमागं म्हणायचं. पुढं म्हणा म्हंटल का? अय बसलेले म्हणा म्हंटल का? मी काय म्हंटले? बाळू मामा म्हटले का नाही? सांग भलं म्हणा म्हंटले का? अय बसलेले म्हंटले का? मग न बोलता आपल्या मुखातून आपोआप शब्द निघून जातो ना, हीच तर माझ्या मामांची ताकद आहे. सहज न बोलता बोलता मी फक्त म्हंटल बोला बोला बाळू मामाच्या नावानं, एवढंच म्हटले का नाही? न सांगता चांग भलं तुमच्या मुखातून आलं का नाही? अरे हीच तर माझ्या मामांची ताकद आहे. ऐका, आपल्याला देवाची ताकद कळत नाही, मामांची ताकद, मामांचा अधिकार फार मोठा आहे. ऐका गड्या ऐका, जगाचा मालक आदमापूरचा राजा, त्याच्या मनात आलं ना तो काही करू शकतो. ऐका गड्या ऐका, आलं देवाजीच्या मनात ते, ते कोणाचे चाले ना, माझ्या मामांच्या मनात आलं ना माझे मामा काही करू शकतात. ऐका गड्या ऐका, आज इथं बसल्यानंतर माझ्या मामांच्या मनात आलं, इथला माणूस गल्लीतला माणूस दिल्लीत न्यावा, मामा नेल्याशिवाय राहणार नाही, आणि दिल्लीतला माणूस गल्लीत आणावा, मामांच्या मनात आलं तर मामा आणल्याशिवाय राहणार नाही. सगळं करावं लागतं. ऐका गड्या ऐका, मामांच्या दरबारामध्ये बसल्यानंतर सगळ्यांनी काय करायचं तर माणसानं चांगलं विचार करायचं, चांगलं देवाचं नामस्मरण करायचं, कारण जीवनामध्ये आपल्याला पुन्हा पुन्हा हा देह मिळत नाही, आपल्याला चुकून मिळाला.
हॅलो, ही पहा उद घालण्याचा कार्यक्रम होणार आहे. कुणीही उदाला आडवं जाऊ नका, प्रत्येकाने आपापल्या जागेवर बसा. वाघरीकडच्या सगळ्या लोकांनी पुढे येऊन कीर्तनात बसा, कुणीही उदाला आडवं जाऊ नका.
विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
मग ऐका, या संतांचे आपल्यावरती एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत, सांगता येऊ शकत नाही, एवढे उपकार आहेत. एक मामांचा निश्चिम भक्त होता आणि त्या भक्तांना मामांची एवढी सेवा करावी, एवढी सेवा करावी. त्या पत्नीनं सुद्धा आपल्या पतीच्या नावाचं कपाळाला कुंकू लावावं, गळ्यामध्ये मणी मंगलसूत्र घालावं. पण ऐका गडे ऐका, त्या पतीनं काय करावं तर संसारा संसारापासून बाजूला जाऊन मामांची सेवा करावी. पण पत्नीला माहित होतं आपला आपला मालक, आपला पती आपल्यापासून जरी दूर गेला असला ना तर जगाच्या मालकाची सेवा करण्यासाठी गेलाय, तिला माहित होतं. मग नित्य नेमाने तो मामांची दररोज सेवा करायचा, दररोज त्याला यायला घरी दहा वाजायच्या. एक दिवस असा गेला असा गेला, तिचा पती नित्य नेमाप्रमाणे मामांची सेवा करण्यासाठी निघून गेला. आणि एक दिवस असा झाला की दररोज दहा वाजता तिचा पती, तिचा मालक घरी यायचा, पण त्या दिवशी घरी आला नाही. आला नाही असं कळाल्यानंतर तिने रात्रभर दाराला डोळं लावून वाट बघत असली, आता येतील मग येतील. अख्खी रात्र रात्र त्या बिचारीनं दाराच्या दरवाजामध्ये बसून काढावी, पण रात्र.